दिल दीवाना बिन सजना के माने ना.
नाहीच. तर आपण अशा प्रकारे शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला चांगलं उत्पादन भेटेल. तुम्ही तुमच्या शेतीमध्ये खताचा उपयोग करू नका, चांगलं सेंद्रिय खत वापरून शेती करा, जेणेकरून आपण भारताचं नाव उंच शिखरावर नेऊ शकू. देशाचं नाव उज्ज्वल झालं पाहिजे, कारण भारत हा शेतीप्रधान देश आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. यांना काय शंका आहे काय? हा,
तुमच्या शेतीत पाणी येत नाही आणि तुम्हाला उज्ज्वल देश बनवायचा आहे.
अरे एवढे बारा लाखाची विहीर खोदलो तरी तुका अजून डाऊट हा. पाणी पाणी धो धो वाता रे.
बाळा, तुला आता जिकडे सोडणार आहे तो माझा मित्र एकदम खास, तुझी खूप काळजी घेईल तो. हा, घाबरायचं नाही.
पण
मी आता दुबईला चाललोय. हा, तर जोपर्यंत तिकडे आहे तोपर्यंत त्यांना अगदी त्रास द्यायचा नाही, कळलं ना? हा, चला आता. हा, काळजी घे स्वतःची.
तर सर्व शेतकरी बांधवांनो, आपण शेतीवर लक्ष केंद्रित करायचं आहे. हा, ओके.
चालेल
काही एनी डाऊट? ओके ओके, हुशार आहात तुम्ही.
मित्रा, गळा भेट नाही ऐकणार.
तर आपण आपल्या शेतीवर कन्सल्ट, अरे हो, या आपण पुढे मीटिंग घेऊ नंतर. या कोण, नाव काय हिचा?
भाग्यश्री, भाग्यश्री का मूछ दाढी सगळं इला. अच्छा, ओके. मग तू काय चाललोय एका ठेव?
हॅलो हॅलो, हा मी दुबईला चाललोय. तर आता मग मी एकटोच, आम्ही दोघंच घरात. आता बाकी घरात भाऊ कोण नाही का? तर मग मी आपला विचार केले, तू माझा मित्र आहेस, त्याची खूप काळजी घेशील, म्हणून मग तुझ्या बरोबर तुझ्याकडे एका सोडून गेलोय.
अरे माझं घर म्हणजे तुका काय धर्मशाळा वाटली का रे? हा, कोणाक पण घेऊन येशील आणि ठेवून देशील आणि तू जाशील गावावर.
मित्र, अरे आपण किती दिवस चांगले, ज्या वाईट काळात आपण किती दिवस घालवलेत.
हो हो ठीक आहे रे.
मला वाटलं तू मला माझी मदत करशील.
हो जरूर तुला मदत करेन मी. ठेवून दे, ठेवून दे तिला.
बेटा, त्या काकाकडे व्यवस्थित राहायचं, अजिबात त्रास द्यायचा नाही.
हा
हा,
काय त्रास नाही देणार पप्पा मी. तुम्ही जा, तुम्ही पप्पा जा पप्पा,
मी जाऊ, चला, ओके.
लवकर या पप्पा.
सलमान खान इथं.
मग आता जा कामाक लाग, भांडी बिंडी घासूच येत, पाणी बिणी भरून भर जा. काय
कपड्यांची बॅग काय घेऊन?
हा तो गेलो दुबई, भांडीच घास.
Hi, Pop, how are you? I'm coming.
कोण रे तू? कोण रे तू?
आलो बाहेर.
क्या है ये बेटा, ये क्या है? हाँ,
It's, it's a fashion, you know. I'm I'm coming from foreign.
what is this, what is this fashion?
Fashion is very good for you. I'm going to I'm coming to Mumbai as uh, this speech is now.
मग खै खै धाडी पडलं?
All world I am touring.
All world, very nice, very nice.
साहेब, टूरला गेलो होतो, भरपूर मजा आली. आता इकडे इंडियात आलो.
इंडियात काय कमी होता? तुझी काय कमी होती?
नाही नाही हा.
मग या का वाढवलंस का या?
हो, It's fashion, fashion. Who is your George's girl?
हा, she is my friend's girl, friend's daughter, friend's daughter.
Oh, what is this? Oh, okay, okay. What is his name?
तुका तुका काय मराठी बोलूक येत नाही?
हो, माका येता पण तो कसं होता या चेडू कोणचा? आता मी बोलले तुका इंग्लिश मध्ये काय असं तर सांग लवकर.
हा, या चेडू लोकनाथाचा.
लोकनाथ, एकनाथ भाऊ.
हा, आलोक आलोकनाथ, एकनाथाचो छोटो भाऊ,
हो, ओके ओके.
त्याचा चेडू या.
हाय हाय हाय. आयुष्याचं खाव काय म्हण अल्ला काहीतरी बोलता.
आता पण ह्या चेडू माका आवडला, पहिलंच सांगतोय मी.
तू नाही ती लफडी करत राहू नको. चेडू आवडला, ह्या आवडला, केलंच तेवढी पुरे झाली.
नाही अजून करूचीच होत, अजून वाढूची होत, किती होत ती माहिती नाही अजून. असा लोकांका वाटता प्रत्येकाच्या मनात आहे. मला माझं तुझ्यावर प्रेम आहे, I love you.
I I I घालते.
हा.
दिल दीवाना बिन सजना के माने ना, दिल दीवाना बिन सजना के माने ना, ये पगला है समझाने से समझे ना, ये पगला है समझाने से समझे ना। धक धक बोले इत उत डोले दिन रहना, ये पगला है समझाने से समझे ना, ये पगला है।
ए, इकडेच राहू, इकडेच राहू. हा, ह्याच्या ह्याच्या बिल्डिंग मध्येच राहू. हा, आवाज कर. हा, लाईट कर.
कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, कबूतर जा.
अरे, डान्स करा दोघांनी तिकडे आता. वाच वाच आणि डान्स कर.
की पहली चिट्ठी, पहले प्यार की पहली चिट्ठी साजन को तेरा. कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, कबूतर जा जा.
प्रयत्न कर, वेगवेगळ्या बिल्डिंग मध्ये असतो. डान्स कर.
उनसे कहना जब से गए तुम, मैं तो अधूरी लगती हूँ. इन होठों पे चुप सी लगी है, तारों की ना हंसती हूँ. भूल हुई जो उन्हें सताया, भूल हुई जो उन्हें सताया, कैसा पाप किया. कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, कबूतर जा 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 जा.
काय काय तुझ्या ह्याच्याबरोबर चालू हा? अरे प्रेमच, तू प्रेमच करशील काय? दुसरा काय काम धंदे नाही? बिझनेस मध्ये कोण लक्ष देणार?
प्रेम म्हणजे नामी काफी आहे.
या कोण
झेंगाट असं असं तुमच्या आपल्या सर्व कोकणी भाषेत म्हणतं झेंगाट. खंय कोण दिसला तर ते का म्हणतं झेंगाट.
भाग्यश्री, भाग्यश्री.
जास्त फिरत राहू.
हा बोल, बोला.
पण माका ही मान्य नाही आहे.
नाही, मी प्रेम केलंय, माका वय आहे आज.
अरे तू काय पण करशील रे, ते मी माफी
मला ती तुम्ही दाखवलेली पोरगी पसंत नाही हा.
हौशी बापसाचा ऐकूचा.
नाही नाही.
नको ती लपडी करून नको त्या गळ्यात पाडून घेऊ नकोस. हा, नाही तर ह्या बघ दुसरा इला.
नको, ह्या काहीतरी देत तू काय पण गळ्यात बांधशील म्हणून मी काय बांधून घेऊ?
अरे ही सुशिक्षित आहे.
अरे सुशिक्षित असू दे, ह्या केवढा काय तू काहीतरी बघ माझ्यामध्ये. फैसले बोल.
अरे माझ्या बिझनेस मित्राची मुलगी आहे ती, चांगली एज्युकेटेड आहे, तिला धंद्यामध्ये
असू दे म्हणून काय पण गळ्यात बांधू? अरे म्हणून काय धोंड गळ्यात बांधू? जीव देऊ विहिरीत वरच्या पाणी नाही त्या.
जगून तरी काय करणारस? हये मी काय सांगतोय तर ऐक आणि याच्याबरोबर त्या नको त्या लफड्यात पडू नको.
माका या मान्यच नाही. मी नाही, मी घर सोडून चाललोय, माका नाही माहिती जा.
घर बीर सोडून जायची वार्ता करू नको, गपचूप घरात बस.
या आमच्या दोघांचा माका नाही होती.
आणि हे असली लफडी करत राहू नको. हा कोण हा?
नाही नाही.
हा माझ्या मित्राची पोरगी आहे, ती गरीब घराण्यातली आहे.
हा तो क्या हुआ,
आपण कुठला, आपण बिझनेसमॅन आहोत. हा
तो क्या हुआ, प्यार किया तो डरना क्या.
भाग्यश्री,
झाला नाही.
बेटा कशी आहेस तू?
ठीक आहे पप्पा.
तुला काही त्रास वगैरे झाला नाही ना?
नाही त्रास बीस काय नाही पप्पा झाला मला.
मित्रा कसा आहेस?
मी बरोबर आहे, जरा चार हात लांब राहा.
काय काय झालं काय? माझ्या मुलीने काही त्रास दिलाय काय तुम्हाला?
तुझी तुझ्या मुलीन माका नाही त्रास दिल्यान, पण लय त्रास नाही असो तो भरपूर त्रास दिल्यान. हा
नाही पप्पा, मला बोलले भांडी घासली घासली, कपडे धु धुतले, सगळं केलं का पप्पा मी.
मग बिचारा एवढं सगळं काम केलंय.
अरे पण या प्रेम बरोबर काय करता या लफडा?
ते झालं, प्रेम झाला.
अरे तू कोण, मी कोण, माझा स्टँडर्ड काय, तुझा स्टँडर्ड काय? तू एक गॅरेज वालो. हा,
तू विसरलास तुझ्या वाईट काळात तुला किती मदत केली ती, आणि आज तू मला गरीब बोलतोयस.
अरे तुझी पोरगी तुका ऐकत नाही बघ कसा माईक साठी भांडतात. हा,
थांब जरा.
मग ता हय काय नांदात?
अरे एवढंच जर असेल ना, मला पण माझ्या मुलीला तुझ्या या असल्या मुलाबरोबर लग्न लावून द्यायचं नाही. चल बेटा.
ए, सोड तिचा हात.
हम दोनों एक है.
पोरीचो नाद सोड. मी काय म्हणतोय, पोरीचो नाद सोड त्या, आणि आपण तुझ्यासाठी एखादी चांगली मुलगी बघू.
नाही नाही, मी चाललो आता. मी पण घर सोडून जाणार. मी आता थंयच जाते त्या ह्याच्याकडे. नाही नाही, तुमचा काय मागा एक पण ऐकूचा नाही. मी चाललोय. जाते आता, तोंडच घेऊन जाते आता ते. मैं कुछ करके आऊंगा, कुछ कुछ बन के आऊंगा.
हा, तर आपण आलो आपल्या घरी, तर त्या मुलाला विसरून जायचं.
विसरू शकत नाही पप्पा, नाही विसरू शकत मी.
ते तुझं सगळं प्रेम वगैरे गेलं डब्यात, त्या मुलाला विसरून जायचं, कळलं?
नाही पप्पा, मी मनापासून प्रेम केलं पप्पा, नाही विसरणार पप्पा मी.
अरे मनापासून असं ना. हे आता ये त्याला पाठव काही होतो.
हॅलो हॅलो, मी आलो काका, बघा हिला घेऊन जायला आलो मी.
तू लांब राहा, माझ्या मुलीपासून लांब राहा तू.
नाही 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 नाही, मला ही पाहिजे. मी त्याच्यासाठी घरदार सोडून दिलं, बापक पण सोडून दिलं, आवशिक पण सोडून दिलंय.
अरे तुझ्या बापाला किती कमावतोस तू?
मी अजून कमवतो नाही
मग जा, पहिले महिन्याला एक लाख रुपये कमवून घेऊन ये जा, त्याच्यानंतरच मी माझ्या मुलीचं तुझ्याशी लग्न लावून दे.
महिन्यात, पण हे काम काय भेटूचा माग आता.
तू मुळे का डोळ लाव पागुक जा तर तुझ्यावर राहा, पण महिन्या का एक लाख घेऊन यायचे, नंतरच माझ्या मुलीशी लग्न लावून देणार मी.
चालेल, जात आहे, चाला चाला, जातोय मी आता.
जा
त्याच्याशिवाय मी तुमका तोंड नाही दाखवायचं. येतोय मी आता.
जा.
आम्ही बघतो आता, पहिल्यांदाच पाकतो.
अरे काट्याने तरी घेऊन जा.
आता येईल, बघतोय आता किती मासे गावतात ते.
मी नाही बघत बघते मी आजच्या गावाला पाहिजे.
रे काहीतरी लय गावला वाटता.
नाही, बापसान पागलाय, मी नाही पागलाय.
ये देखो सेठ, मैं बहुत बड़ा मछली लाया हूँ, कितना होएगा देखो अभी.
तीन हजार हो जाएगा.
हाँ, बस हो गया, अभी देखता हूँ. हाँ, अभी जा रहा हूँ.
दिल दीवाना बिन सजना के माने ना, दिल दीवाना बिन सजना के माने ना, ये है समझाने से समझे ना, ये पगला है समझाने से समझे ना। धक धक बोले इत उत डोले दिन रहना, ये पगला है समझाने से समझे ना, ये पगला है समझाने से समझे ना। दुनिया मांगे अपनी मुरादें, मैं तो मांगू साजन। ओ हो हो ओ, दुनिया मांगे अपनी मुरादें, मैं तो मांगू साजन। रहे सलामत मेरा सजना और सजना का आंगन, इसके सिवा दिल रब से कुछ भी चाहे ना। ये पगला है समझाने से समझे ना, ये पगला है समझाने से समझे।
Hello hello hello.
हे जवळ आहे, जवळ आहे, एवढं लांब नको जाऊ.
बेटा, जेवणात काय बनवलंय आज? जेवणात काय बनवलंय?
कालवा, कालवा सार, कालवाचं.
खैसून कालवा खैसून आणलं होतं?
कालच्या वाडीतून.
आमच्या वाडीतून. अरे चल ये बाबू, ये सर.
हॅलो, बघा काका, मी पैसे आणले कमवून, किती आहेत ते बघा. भरपूर कमवले, भरपूर मेहनत केली. मला मार मार मारलं, पाच सहा जण होती,
हे काय, हे काय पैसे आहे ते?
पैसे होते, मी मेहनत केली, एक लाख रुपये.
हे काय, हे तुकडे झाले, याला काय उपयोगच नाही पैशाचा. काय तुकडे झालेत ते सगळे, फाटलेत ते पूर्ण चिखलाने.
प्यार नहीं, प्यार के लिए सब जायज रहता है भाई.
जा.
प्यार के खेल खेल में भाई.
हा, तू जमव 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 जमव. हम्म.
हे काय आहे सगळं? हे सगळ्या नोटा फाटलेल्या आहेत.
अरे या नोटाला तर मान आहे, त्याच्यावर गांधी आहे म्हणून तर सर्व जनतेला मान आहे.
वा वा.
जा, आता काय तुझं लग्न हिच्याशी होत नाही.
नाही नाही, असा अन्याय नाही नाही, असा नाही, या अन्याय न्याय करतो तुम्ही, असं नाही, या माझा मी सोडणार नाही का?
तू परत जा आपल्या घरी, आपल्या वडिलांकडे. बोल काहीतरी, बोल काहीतरी. जा तू परत जा.
नाही नाही, मी परत नाही जाणार.
पप्पा हे पैसेच आहे, फक्त फाटले, नोटा तेच आहे ना.
नोटा काय कुठे चालणार, कुठच्या दुकानात चालणार आहे?
चालतील आमच्याकडे दुकान, हा आम्ही बँकेत देऊ, आम्ही खै पण चालवून घेऊ.
पैसे जर दिले तर अर्धे तरी पैसे दिले ना आपल्याला फाटके नोटा.
बोल.
नाही नाही, फाटलेले नाही, ते माझं प्रेम आहे.
चल, तुमचं प्रेम मी आता कबूल करतो आणि तुमचं लग्न लावून देतो.
चालेल चालेल.
बस.